आता बरोबर ह्याच्या आपल्याला वरती जायचं, त्याच्या वरतीच वरती व्ह्यू नंतर.
इथं शनिवार वाड्यामध्ये हे आपल्याला कैरी वीसला चारच एवढ्याशा कैरी, ते पण
की कैरीचं वीस रुपयाला चार पीस, एवढी एवढीचं चार पीस घेतल्यात आणि ते आता खाईत बसलोय बघा. तुम्ही हे बाहेरून बघू शकताय कसं आहे शनिवार वाडा. हे बघा, हे असं आहे सगळं बाहेरून. ह्या कोप
इथं शनिवार वाड्यामध्ये हे आपल्याला कैरी वीसला चारच एवढ्याशा कैरी, ते पण कुठे भेटतात माहिती आहे?
इथून आला का नाही, इथून हे इथं भेटतात बघा, वीसला चारच कैरी. खरं नाव ते. मग तिथून आता आपण आत एंटर करतोय शनिवार वाड्यामध्ये. तर आतलं पण तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय काय विषय. तर आता तर एंट्री केलोयच बघा. मग तिथनं ही काय थोडीफार गर्दी आहे. मग आता आज जाऊन बघायचं काय काय विषय. तर चला आज जाऊया आणि काय काय विषय सगळा बघूया. तुम्ही हे बाहेरून बघू शकताय कसं आहे शनिवार वाडा. हे बघा, हे असं आहे सगळं बाहेरून, ह्या कोपऱ्यापर्यंत ते त्या कोपऱ्यापर्यंत. आणि ही आपली मेन एंट्रन्स आहे. ते इथून इथून आपल्याला तिथं जायला लागते, तिथून क्यू आर कोड स्कॅनिंग करायला लागते, तिथून मग सरळ एंट्री ही तिथं होते. आणि तर चला तुम्हाला आज जाऊन दाखवतो सगळं आतलं काय काय वातावरण आहे. तर आता आपण आलो आहे शनिवारवाडामध्ये. इथं आता तिकीटला गर्दी आहे. मग तिथून आता ऑनलाईन तिकीट भरायचं आणि तिथून मग आपल्याला ही एंट्री भेटणार, असा विषय आहे इथला. मग आता तिथून चला आता आपण आता ऑनलाईन तिकीट भरून जातो आहे. तर चला तुम्हाला त्याची पण प्रोसेस दाखवतो काय काय. स्टार्टिंगला पहिला हा क्यू आर स्कॅन करायला लागतो. मग तिथून सगळी आपल्या मोबाईलमध्ये इन्फॉर्मेशन येते, ती सगळी इन्फॉर्मेशन भरायची. मग तिथनं तिकीट बुक तुमचं होऊन जाते, मग तिथनं तुम्हाला एंट्री भेटते. असा सीन आहे इथला. इथला तर झंझटशिवाय काय नाही. इथून आपलं तिकीट बिकीट सगळं झालं आहे. मग आता इथून काउंटरला दाखवणार बघ सगळं. मग तिथून आपण एंट्री करतोय. इथून आपण एंट्री बिंट्री घेतली सगळी. मग आता आपण शनिवारवाड्यामध्ये एंटर केलं आहे. मग तिथून आता सगळं बघायचं प्रॉपर काय काय. तर तुम्हाला पण दाखवतो सगळं काय काय, कोटडी बिटडी सगळं जेवढं सगळं जेवढं आहे का नाही तेवढं तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला बघूया आपण आता सगळा पुरा शनिवारवाडा. तिथून आपण आत एंटर केलं आहे. तर आतलं तुम्ही बी बघू शकता कसं आहे हे सगळं बघा शनिवारवाडा. मग तिथून अजून पुढं पण आहे बघायला. मग तिथं आता पुढं जाऊ. हे आता स्टार्टिंगला आपण एंटर करतोय, तिथूनच हे सगळं असं व्ह्यू दिसतोय आपल्याला. मग आता इथं आलोय हे या साईडला. इथं ही एक दोन तीन चार पाच हे तुम्हाला जेवढं पण सगळं हे दिसायला याकडं पण त्या ह्या सगळ्या कोठड्या आहेत ह्या. मग तिथून पण आता पुढं सगळं कोठडी बिटडी भूमिका पाहिलाच. मग आता आपण चाललो आहे या शूटला. आता तर हे काय होतं तर मी तुम्हाला सांगतो, चला तिथं जाऊनच. हा आहे खिडकी दरवाजा, हे बघा ह्यो हा मोठा खिडकी दरवाजा आहे. शनिवारवाडा हे आपल्या ह्याच्यातला आहे. तिथनं खिडकी दरवाजाचा आता तुम्हाला सगळं प्रॉपर ह्याची तर माहिती सांगतो. चला तर कसं काय काय हा तर इथं आता लिहिलेलंच आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. हे बघा, खिडकी दरवाजा म्हणून ओळखला जाणारा हा दरवाजा बहुतांशी बंद असे आणि त्यातील लहान दिंडी दरवाजामधून येणाऱ्या जाणारा रस्ता होता. हा दरवाजा त्याच्याजवळ आलेला कठीण कवटीच्या झाडामुळे कवटी दरवाजा या नावाने ओळखले जाते. ह्या दरवाजास पंधरा शिपाई तैनात असत. तुम्ही बघा, ह्या एका दरवाजासाठी टोटल पंधरा शिपाई तैनात होते. मग आता तिथून हा प्लेस बघा, हे हे काय होतं आता हे मला पण नाही माहीत आहे काय आहे, त्यामुळं बघायचं फक्त आणि निघायचं, बाकी काही करायचं नाही. मग तिथून पुढे तर बरोबर आता ह्याच्या समोरच इथं ही समोर बाग आहे बघा, चिमण बाग म्हणतात त्याला, चिमण बाग. हे सीन कसं आहे, लहानगे चिमणराव पेशवे हे होते, यांच्या आनंदासाठी ही छोटीशी बाग बांधण्यात आल आली होती. ही चिमण बाग म्हणतात त्याला. मग तुम्ही बघू शकताय कसे आहे. तर इथून पुढे गेलो तर हे बघा कसं आहे, हे बघा तुम्ही हे बघू शकताय. हे सगळं असं हे पाण्याचं हे होतं, ह्याच्यात पाणी एका ह्याच्यातनं जाऊन हे सगळं ह्याच्यातनं त्याच्यातनं सगळं पाण्याचं हे आहे हे. मग तिथनं बघितलं तुम्ही चिमण बाग कशी आहे. मग तिथून आपल्याला अजून भरपूर बघायचं आहे, तर चल तुम्हाला ते पुढचं पण दाखवतो आता काय काय आणि जे कशाला काय काय म्हणतात ते पण दाखवतो. इथं वरती पुढं पण आहे सगळं, ते सगळं बघायचं आहे आता आपल्याला. तिथून की नाही कैरीचं वीस रुपयाला चार पीस, एवढी एवढीसं चार पीस घेतल्यात आणि ते आता खाईत बसलोय बघा. वाईट सगळं लोकांनी निवड लुटाय चालू आहे, लुटाय सुट्टी नाही, त्यामुळं काय इलाज नाही, असंच असतं हे सगळं, त्यामुळं काय खरं नव्हते. आता तुम्ही बघितला गेला की मणिक बाग तिथं आहे, इथनं मग हे इकडं पण आहे सगळं दृश्य. इकडं अशी एवढी सुंदर बाग आहे की नाही, विषयच नाही. मग तिथून आता आपल्याला पुढं पण जायचं आहे, तर चला तुम्हाला दाखवतो पुढचं काय काय. तर तुम्ही सगळी बाग बघून घ्या कशी काय काय बाग बघा. बाग एकदम अतिशय प्रॉपर, त्याला आत्ताच्या ह्याच्यात पण एवढं स्वच्छ आणि सुंदर ठेवलं आहे की नाही, काय विषयच नाही. सीन असा आहे, आपल्याला आपल्याला तिथं वरती जायचं आहे. तिथून ह्याचा पूर्ण एवढा व्ह्यू आहे ना, आता तुम्हाला जेवढं पण दिसतंय हे तेवढं सगळं दिसतंय ना, त्याचा व्ह्यू एवढा भारी होतोय वरतून, तर ते आपल्याला बघायचं आहे. पहिला आपण सगळं खालचं जे काय काय आहे ते सगळं आधी खालचं बघून घेऊया, मग तिथून जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवतो सगळा पूर्ण. आता बरोबर ह्याच्या आपल्याला वरती जायचं, त्याच्या वरतीच वरती व्ह्यू नंतर इथं आता समोरच ह्याच्या बरोबर समोर इथं तुम्ही बघू शकताय पेशव्याचे पेशवा यांची वंशवेल बघा. पहिला बालाजी विश्वनाथ राधाबाई त्यांचे वंशज, परत बाजीराव पहिला त्यांचे वंशज, परत त्यांचे वंशज, हे असे इथं वंशज आहेत. परत हे पूर्ण आहे की नाही ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी इथे गादी होती छत्रपती महाराजांची, इथं पेशव्यांची सगळ्यांची गादी होती इथं. हा हा पूर्ण एरिया आहे, हा इथला पूर्ण एरिया आहे, तुम्ही बघू शकता. मग तिथनं हे बघ, हा पूर्ण एरिया आहे, हा पूर्ण एरिया, हा सगळा पूर्ण एरिया बघा कसा आहे. या एवढ्या ह्याच्यात हे होतं. परत त्या साईडला पण त्या साईडला हे आहे. मग तिथून अजून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. आणि तिथून हा तुम्हाला पाठी आपला तिरंगा दिसतोय, कसा आहे बघा तिरंगा. मग तिथून तिथून पण आपल्याला वरचा व्ह्यू बघायचा आहे. तिथून तर भन्नाट व्ह्यू येणार आहे, त्यामुळे काही विषयच नाही. परत आता तिथून आपण इथं आलो आहे. इथं आहे ते हजारी कारंजे आहेत सगळे, वैशिष्ट्य कारंजे सवाई माधवराव पेशवा यांचे रुक्मिणीसाठी हे सगळे अतिशय कलाकृत्य कलाकृती केलेले आहे सगळे, पूर्ण सगळे कारंजे आहेत हे प्रॉपर. हे आता तुम्हाला आता नाही दिसणार, हे आता नाईटलाच दिसणार आहे सगळे. इथं कारंजे आहे, त्या साईडला आहे, तिथून त्या साईडला पण आहे सगळं. तुम्ही आता बघा, बघू शकता हेच. तर आता आपण तुम्हाला वरचा व्ह्यू, वरनं व्ह्यू दाखवायला चाललो आहे कसा आहे. आता हे इथं तिथं तुम्हाला तिथून एंट्री आहे, तिथून तुम्हाला दाखवतो सगळा वरनं व्ह्यू कसा आहे. तर आता थोड्याच वेळात जातोय वरती आणि तुम्हाला प्रॉपर व्ह्यू दाखवतोय. आता इथून एंट्री आहे बघा, हे वरती जायला हे बघा, बघू शकताय ह्या अशा पायऱ्या आहेत. इथून स्टार्ट पायरी ही बघा, एक पायरी बघा किती मोठी आहे, एक दोन, I I I बघा व्ह्यू बघा आतला एकदम भन्नाट. आत आल्यावर एवढं गार गार वाटायला की नाही, हा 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 एसी झक मारली आत, एवढं भारी गार वाटायलंय, भारी वाटायलंय, भारी वाटायलंय. तर इथून चला आपण चाललोय आता वरती. आता आपण तिथून इथून वरती आलोय. तर तुम्ही आता इथला व्ह्यू बघा कसा आहे, हे आतला आहे. आणि तिथून इथून सरळ पुढे गेलं की नाही तुम्हाला प्रॉपर शनिवार वाड्याचा गोलवरून सगळा व्ह्यू दिसतोय इथून. आणि तिथं समोर पुढून पण तुम्हाला सगळा व्ह्यू दिसतोय. तर आपल्याला आता ते बघायचं आहे, तर चला तुम्हाला ते पण दाखवतो, वेळ नाही घालता. तरी आता आपण वर वरती आलोय. तुम्ही काय वरचा पण सगळा व्ह्यू बघितलाय, मग तिथून आता तुम्ही सगळा व्ह्यू बघा कसा दिसतोय, एकदम म्हणजे सुट्टी नाही, भन्नाट व्ह्यू आहे. हे बघा सगळा हा समोर व्ह्यू झाला. अजून आपल्याला त्या कोपऱ्यात जायचं आहे, तिथून त्या साईडचा व्ह्यू दिसतोय आणि ह्या साईडतून इथं दिसतोय, इथला व्ह्यू इथं दिसतोय. आणि मी जिथं आहे आता तिथून हा सगळा इथला पुढचा व्ह्यू दिसतोय. तुम्ही आता बघा कसा व्ह्यू आहे, एकदम जबऱ्यात, सुट्टी नाही.
आपण येथून पूर्ण तुम्हाला समोरचा व समोर समोरचा व्ह्यू सगळा बघितला असणार. आता आपण इथून खाली उतरून त्या त्याकडून सगळा व्ह्यू बघायला चाललो आहे. तर आता तुम्हाला पण दाखवतो त्याकडून कसा व्ह्यू आहे. तर हे बघा वरती डिझाईन कशी आहे. इथं एक हे आहे, इथं एक हे आहे, ह्या साईडला काय ह्या साईडला इथलं सगळं एक काढलं की सगळं पडते. त्या सेफ्टीनुसार हे सगळं केलेलं आहे ज्या त्या म्हणजे जुन्या काळात. असा आहे ह्यो व्ह्यू. तर आता तुम्हाला त्या साईडनं सगळा व्ह्यू दाखवतो, चला. इथं हा व्ह्यू बघा, हे असं सभोवताली सगळं गोल आहे. इथं ह्या साईडला काहीच नाही. आता हे इकडं समोर आहे. आता आपल्याला इकडून सगळं बघायचं आहे. हे सगळं ह्या साईडून आणि त्या साईडून सेम तसंच आहे. हे सगळं इकडनं कडन सगळं व्ह्यू दिसतात. हे आपल्याला काय आता झाडे असल्यामुळं काय इकडनं तुम्हाला व्ह्यू बरोबर दिसणार नाही, तरी पण पुढं जाऊन दाखवतो. चला कसा व्ह्यू आहे काय तुम्हाला दाखवतो. मग आणि तसंच ह्या साईडला बघितला तर ह्या साईडला प्रॉपर सगळं आपलं पुण्याचं ट्रॅफिक गर्दी ह्या साईडला आहे. मग आता जसं जसं हळू पुढं पुढं जाऊन तुम्हाला त्या साईडून व्ह्यू I think माझ्यामध्ये दिसणारच आहे, तर तुम्हाला ते पण दाखवतो त्या साईडचा व्ह्यू. तुम्ही आता समोरचा बघितला आहे, तुम्हाला राईट साईडनं कोण व्ह्यू दाखवतो. तर चला बघूया. तरी आता आपल्याला ह्या साईडून काही व्ह्यू दिसलेला नाही, सगळी झाडांच्यामुळे आता आपल्याला इकडचा व्ह्यू नाही दिसलेला आहे. तरी हे तुम्ही आता इथलं खालचं बघू शकताय, हा कसं काय काय. तिथून आपल्याला ते आता नारायण दरवाजा आहे. आता तिथून आम्ही आता वरती जातोय इथून सरळ तिथून आता बघूया व्ह्यू आपल्याला कसा दिसतोय. तर चला तुम्हाला तिकडून व्ह्यू दाखवतो. चाललोय आता तुम्हाला हे पण जेवढे हे दिसले होल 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 हा सीन कसा आहे, हा इथून आहे ना ही सगळी नजर ठेवण्यासाठी सगळं केलेलं. आता तुम्ही बघू शकताय इथून सरळ बघितला का नाही, सरळ बरोबर तुम्हाला हे सगळं खालचं दिसतंय बघा. इथून हा वरचाव झाला, इथून आता हे सगळं खालचं या साईडला बोर्ड आहे, इथून काय तुम्हाला दिसणार नाही. हे बघा आता इथून आहे तुम्हाला हे आता सगळं का नाही हे सगळं रोडवरचं दिसणार बघा. ज्या सगळं हे सगळं जे होल आहेत का नाही हे सगळं होल नजर ठेवायला होतं, नजर ठेवायला. हे बघा इकडं पण आहेत हे सगळं. आता जेवढे पण तुम्हाला गोल जेवढे भोवत्यान दिसतात हे सगळे नजर होल आहेत, नजर बघ काय आपल्याला आता व्ह्यू दिसलेला नाही. मग आता तुम्ही इथून व्ह्यू बघू शकता. हे बघा व्ह्यू ह्या साईडून बरोबर आपल्याला थोडाफार व्ह्यू ह्या साईडून दिसतोय व्ह्यू. तर बघू शकताय तुम्ही, काय लई नाही आहे, जे पुढून बघितलंय तसंच ह्या साईडून आहे. आता बघू शकताय तुम्ही सगळा व्ह्यू. आता पहिला मगाशी आपण तिथून सगळा व्ह्यू बघितला, आता बरोबर त्याच्या बरोबर समोर आहे आपण, इथून आता सगळा व्ह्यू बघतोय. कसा आहे व्ह्यू? तुम्हाला व्ह्यू आवडला असला तर आपल्या कमेंटमध्ये सांगा कसा आहे व्ह्यू.
सरळ सांगू शकता तुम्ही. आता इथून आपल्याला इथे जायचं आहे आणि जसं मगाप्रमाणे तिथं आपण हे सगळं होल बघितलेलं, हे सगळे नजर ठेवायला आहेत सगळे होल. हे बघा, इथून जे सगळं आहेत का नाही ते ते सगळं दिसतंय नजर त्यांनी ठेवायला, त्यात काय विषयच नाही. तर तुम्ही बघू शकता याच आपल्या बरोबर त्याच्यासमोर तिरंगा आहे, राष्ट्र शान आहे आपली. तिथून आपण इकडं आलोय. आता तिथून आल्यावर समोरून बरोबर समोरच आपल्या इथं लाल माल दिसतंय. हे बघा, तुम्ही बघू शकताय बरोबर ह्याच्या इथून जसं चारीकडून गोल फिरताना तसंच बरोबर ह्या साईडला आलं की उजव्या साईडला इथं लाल माल दिसतंय आणि इथून गेला की सरळ बरोबर आपला. आता आपण पूर्ण शनिवार वाडा बघितलाय सगळं, तुम्हाला तुम्ही पण बघितलं असणारच कसं काय काय. मग तिथून आता आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. तर तुम्हाला बाकीचा पुढचा व्हिडिओ तर तुम्हाला काय काय पुढचं ब्लॉग मी तुम्हाला सगळं दाखवतो. धन्यवाद. तरी तुम्ही आम्ही न विसरता आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करून सगळं जायचं आहे. धन्यवाद.